रोपळे आणि सुस्ते मतमोजणी प्रतिनिधी. चला, रोपळे आणि सुस्ते.
काय विजय झालाय, काय सांगाल?
केवळ आणि केवळ अभिजित पाटा पाटील यांच्या नेतृत्वामुळे आणि त्यांना अं, त्यांचं नेतृत्व लोकांना मान्य असल्यामुळे हा विजय मान्य आहे.
बालेकिल्ला होता, बालेकिल्ल्यामध्ये मोठा हाबडा दिलाय, तुम्ही काय सांगाल?
हो, अभिजित आणि जन- चारशे चोवीसचा करंट दिला, चारशे चोवीसचा.
बर, गणेश पाटील निवडून येतील असं चर्चा होती सगळी, तुम्ही अचानक त्या ठिकाणी परिवर्तन केलं आणि सन्मुखीताईंचा मोठा विजय झाला, काय सांगाल?
आ- आबांनी धपका दिला, आबा आबाचा धपका.
कल्याण काळे, गणेश पाटील, परिचारक एकत्र असताना सुद्धा, एवढे सगळे एकत्र असताना सुद्धा विजय होतोय, कशा प्रकारे आनंद साजरा करताय?
युवराज पाटील असते.
विजय होतोय, कशा प्रकारे वाटतंय?
एकदम आनंदी, एकदम मजेत, एकदम मजेत. जनतेचा आणि बोशाचा विकास आणि मतदारसंघाचा विकास माननीय आमदार अभिजितआबांच्या मार्गदर्शनाखाली याही पेक्षा पुढे उत्तम असं काम करू.
लोकांनी अजितदादांना श्रद्धांजली वाहिली वाटते का?
शेवट
हो, वाहिली वाहिली, हो हो हो.
शेवटच्या सभेत तुम्ही गावकऱ्यांना भावनिक आवाहन केलं, माझ्या वडिलांनी सेवा केली, मला सेवा करण्याची संधी.
अहो ठीक आहे साहेब, मी भावनिक झालो असेल, मला ते आवडलं नाही, पण हे भावनिक होऊन प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन पाया पडून भावनिकतेसाठीच उमेदवार बदललेला आहे.
बर, म्हणजे लोकांनी साथ दिली म्हणायचं.
हो, जनतेने साथ दिली शंभर टक्के.